नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Simple Cooking. आजची आपली रेसिपी आहे इंदोरी जिरावण मसाला. काय झालं आहे की हा मसाला आपल्याला भाजी, आमटी, उसळी, आपण पोहे केले तर त्याच्यावर टाकता येतो, भेळ केली तर भेळीवर टाकता येतो, कच्चे पोहे केले त्याच्यावर टाकता येतो. तर ही आपण छानपैकी आज एक जिरावण मसाल्याची रेसिपी पाहणार आहोत. याआधी मी तुम्हाला, चला आपण त्याचं साहित्य पाहू आणि मग साहित्य पाहता पाहता आपण बोलू. याआधी मी तुम्हाला मेटकूट दाखवलं, सांबार पावडर दाखवली, रसम पावडर दाखवली. तर आता हा जिरावण मसाला माझा राहिला होता, तर हा मी तुम्हाला दाखवणार आहे आज. जिरावण मसाल्यासाठी आपल्याला जे काही साहित्य घ्यायचं आहे ते हे आहे धणे, जिरं, ही शोप, ही हिरवी वेलची, ही थोडीशी जायफळ पावडर, हे तमालपत्र, त्यानंतर हिंग, याच्यामध्ये मग मी मोठी वेलची, लवंग, काळे मिरे असं घेतलेलं आहे. हे अख्खे धणे, ही जायपत्री, ही हळद, हे चक्रफूल, हे खडे मीठ आणि हे साधं मीठ. आता काय करायचं की आपल्याला जे काय करायचं आहे तर हे जे आहे शोप, जिरं आणि धणे हे आपल्याला प्रमाणात घ्यायचं आहे. म्हणजे आता मी समजा हे 3 चमचे मी सोप घेतली तर 3 चमचे जिरं आणि 3 चमचे हे धणे असे घ्यायचे. आणि आपण नेहमी लक्षात ठेवायचं, हे मसाले खूप काळपट होईस्तोवर भाजायचे नाही. त्यांचा सुगंध यायला लागल्यानंतर हे मसाले थांबवायचे, भाजायचे. आणि या मसाल्यातलं मॉइश्चर कमी व्हावं म्हणून हाच हे खडे मीठ आहे, खडे मिठात हे मसाले नेहमी भाजायचे. आता हे खडे मीठ मी टाकलं आणि तुमच्यासमोरच मी 1, 2, 3 आणि ही 4 चमचे मी शोप टाकली, तर मग मी 4 चमचेच जिरं टाकले. 2, 3 आणि 4 हे 4 चमचे जिरं टाकलं. आणि आता 1, 2, 3 आणि 4 हे 4 चमचे मी धणे टाकले. आता काय आहे की या 3 गोष्टींमध्ये फारच मॉइश्चर असतं आणि हे लवकर जात नाही, म्हणून आता हे आपण असं भाजून घेतो आहे. मग हे भाजून झालं की हे आपण थंड करणार आहोत आणि मिक्सरमधनं दळून मी तुम्हाला दाखवणार आहे. आता हे सिम गॅसवरच मी भाजते, एकदम असं गरम गॅसवर भाजायचे नाही. या व्यतिरिक्त याच्यामध्ये हे काळं मीठ पडतं, थोडंसं काळं मीठ. त्यानंतर मी अख्ख्या लाल मिरच्या, बॅडगी मिरची घेण्याच्या ऐवजी बॅडगी मिरची पावडरच घेतलेली आहे. जेव्हा मिक्सरमध्ये दळीन त्यावेळेस या पावडरी टाकील. त्याच्यामध्ये मी हळद टाकणार आहे, त्याच्यामध्ये माझी ही दालचिनी पावडर आहे, ही पण मी घरी करून घेतलेली आहे. ही दालचिनी पावडर मी टाकणार आहे आणि सुंठ पावडर टाकणार आहे, कारण या गोष्टी याच्यामध्ये लागतात. ही सुंठ पावडर हे सगळं घरी केलेलं आहे, त्यामुळे आता हे आपण छान भाजून घेऊ. जे भाजायचे मटेरियल आहे ते, आणि जेव्हा आपण मिक्सरमध्ये हे मटेरियल टाकू चटणीच्या पॉटमध्ये त्यावेळेस आपण या सगळ्या पावडरी टाकून आपला जिरावण मसाला तयार होईल. हा मसाला भाजीमध्ये, आमटीमध्ये, तुम्ही पोहे केले, बटाटे पोहे केले, कांदे पोहे केले त्याच्यावर, उपम्यावर, त्यानंतर उसळी केल्या तर उसळींमध्ये, आणि अतिशय चविष्ट लागतो. हा खास इंदोरी जिरावण मसाला आहे आणि याची तारीफ सगळीकडे होते, सगळीकडेच हे लोक हा मसाला वापरतात. मिठाबरोबर हे भाजल्यामुळे हे धणे थोडेसे लालसर झाले आहेत माझे आणि खमंग वास त्या धण्यांच्या भाजलेल्या धण्याचा सुटलेला आहे. तर आता थोडंसं अजून थोडंसं भाजून घेते, मग हे धणे आपण काढून घेऊ, कारण याचा खूप खमंग सुगंध सुटला. आणि खरं तर याच्यामध्येच आपल्याला ही जी जायपत्री आहे ही थोडीशी कुचकरून मी यात टाकते. जायपत्री मी याच्यातच भाजून घेणार आहे. जायपत्रीनंतर ही एक काळी मोठी वेलची, त्यानंतर या मी 4 हिरव्या वेलच्या घेतल्यात, या पण मी याच्यातच टाकते आहे. आणि आता आपण टाकणार आहोत या 4 लवंगा आणि 4 काळी मिरी. 4 नाही, माझी 6 मिरी पडली आणि 6 लवंगा पडल्या, तर हे 6 हे असं घेतलेलं आहे. याला आपण परत एकदा याच्याबरोबर या गरम याच्याबरोबरच आपण भाजून घेऊया. याला जास्त भाजायला वेळ लागत नाही, बाकी यामध्ये काही पडत नाही. हे सगळे सुगंधी मसाले आहेत, तो सुगंध यावा म्हणून हे मसाले असतात. हे 1 आणि 2 चक्रफूल, हे चक्रफूल पण मी यामध्ये टाकलेलं आहे. म्हणजे आता बघा काय काय मसाले झाले, पुन्हा दाखवते आहे. हे बघा, शोप, जिरं, धणे, लवंग, काळे मिरे आणि मोठी वेलची, ही हिरवी वेलची, त्यानंतर तेजपान. हे तेजपान आता मी याच्यात टाकते तुकडे करून, कारण आपलं मटेरियल कमी आहे त्यामुळे जास्त आपल्याला हे करायची गरज नाही आहे. झालं, हे तेजपान पण लागलीच गरम होऊन जातं म्हणून तेजपान उशिरा टाकलं.
तेजपान, त्यानंतर हा हिंग, हे चक्रफूल, ही जायपत्री, सगळे मिळून एकूण 17-18 मसाले पडतात मिठासकट. तर आता हे तर झाले भाजलेले मसाले. आता आपण यांना एका ताटलीत काढून घेणार आहोत, कारण याचा सुगंध सुटला आहे. याला मी हे करून घेतलं आणि याच्यात आपण खडे मीठ टाकलेलं आहे, तर ते तुम्ही लक्षात ठेवा. आता बघा, याच्यावरती सगळ्यात आधी आपण टाकणार आहोत सुंठ पावडर. ही 1 चमचा सुंठ पावडर मी टाकली. त्यानंतर हळद, कारण हे सगळे जळून जाणार ना. त्यानंतर ही दालचिनी पावडर, चटकदारपणा येण्यासाठी हे थोडं काळं मीठ, हिंग, त्यानंतर ही जायफळ पावडर. हे टाकतातच त्याला फार छान सुगंध येतो. याच्यामध्ये आपल्याला आमचूर पावडर टाकायची आहे. ही सगळी पावडरी असल्यामुळे मी याला वेगळं वेगळं केलं नाही. आणि ही आमचूर पावडर माझ्याकडची घरची केलेली आहे, ही 1 चमचा. आता राहिला आहे लाल तिखट. हे बॅडगी मिरची पावडर टाकली की याला छान सुगंध, कलरही येतो आणि हे काही तिखट होत नाही. ही 1 चमचा मी टाकले, माझं मटेरियल कमी आहे म्हणून. आता हे थंड झालं की मी तुम्हाला दळून हा जिरावण मसाला दाखवते. आपला इंदोरी जिरावण मसाला एकदम तयार झाला आहे. खूप छान दिसतो, त्याचा खूप सुगंध येतो. भाजी, आमटी, डाळी, उसळी यासाठी काही कोरडं केलं तर, जसं आता पोहे केले, बटाटे पोहे, कांदे पोहे, किंवा मग आता वेळेवर काय केलं, ब्रेडचा उपमा केला, साधा उपमा केला, त्यावर हे टाकलं की खूप छान लागतं. तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. याआधी मी तुम्हाला मेथकूट दाखवला आहे, त्यानंतर मी तुम्हाला पावभाजी मसाला दाखवला, सांबार मसाला दाखवला, रस्सम मसाला दाखवला. आता हे माझा जिरावण मसाला राहिला होता, खूप दिवस आधी पण मी तुम्हाला सांगितलं होतं. आणि जिरावण मसाल्याचा उपयोग मी माझ्या स्वयंपाकात फार करत असते, कारण एक तर हा नुसताच पौष्टिक नाही, हा औषधी पण आहे. जिऱ्याने पचन होतं, धण्याने थंडावा मिळतो, काळं मीठ, आमचूर पावडर या सगळ्या गोष्टी पचनासाठीच आहे. त्यामध्ये आपण हिंग पण टाकलेला आहे, त्यामुळे तर गॅस धरत नाही. म्हणून हा जिरावण मसाला खूप सुंदर लागतो. धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल. धन्यवाद पुन्हा एकदा.